उल्हासनगरमध्ये अनेक ठिकाणी ज्या मोकळे प्लॉट असतात त्या प्लॉटवरती भूमाफिया यांची नजर सातत्याने असते. अशाच उल्हासनगरमध्ये अनेक असलेले या प्लॉटवरती यांनी कब्जा तर केलेला आहेच, परंतु अनेक ठिकाणी ज्यांचा कर देखील भरला नव्हता अशा जागेवरती देखील आता वेगवेगळे जे भूमाफिया आहेत ते आता झाडे तोडत आहेत आणि ती झाडं तोडून झाल्यानंतर त्या प्लॉटचा ते गिळंकृत करणार आहेत. असंच काहीसं दिसत आहे. महत्वाचा प्रकार हा आहे की मागच्या वेळेस महानगरपालिकेच्या टॅक्स तर्फे एक प्रॉपर्टी, एक मालमत्ता जी सील करण्यात आली होती, आता तिचं टॅक्स भरलाय की नाही हा वेगळा भाग आहे, परंतु त्याच्याच बाजूलाच असलेली जे काही झाडं होती, मोठे मोठे झाडं होती, ती झाडं तोडण्यात आलेली आहे. ते झाडं तोडण्यामध्ये चार लोकांचा सहभाग आहे. त्या चार लोकांची नावं देखील आमच्याकडे आहेत, परंतु आम्ही उल्हासनगर महानगरपालिकेच्या शासनाला सांगू इच्छितो की ज्यांनी कोणी ते झाडं झाडं तोडलेले आहेत त्या त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. कशा प्रकारे याची झाडांची कत्तल केली जाते हे थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या नवीन आयुक्ता सन्माननीय मनीषा आव्हाळ आवाळे यांच्यासाठी हे हा एक मोठे आव्हान आहे, कारण की आजही उल्हासनगर शहरामध्ये अनेक मोठी मोठी झाडे ही तोडली जातात. आता नुकतीच तोडण्यात आलेले या झाडांच्या विरोधामध्ये कुठली कारवाई केली जाते याकडे देखील अनेक उल्हासनगरच्या नागरिकां सुजाण नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.